मित्रांनो नमस्कार. आज नेहमीप्रमाणे मी आजसुद्धा तुम्हाला एक वनस्पती टाकत आहे, जे तुम्हाला इथं दिसत आहे. आणि याच्यामध्ये दोन तीन प्रकारचा एक एक पण मी तुम्हाला फोकस करून दाखवतो की ही जी वनस्पती आहे, ही बघा, ही वाली ही आहे मंडूकपर्णी, ज्याला मी हात लावत आहे. पहा, ज्याला मी हात लावत आहे हे मुं मंडूकपर्णी आहे. आणि ज्याला आपण शंखपुष्पी या नावानं सुद्धा लोक याला नाव घेतात. आणि याचं जे आहे इंग्लिशमध्ये याला सेंटिला एशियाटिका हे नाव याचं आहे. याला गोटूसुद्धा, गोटूकालासुद्धा म्हणतात. तर याचा परिचय पहिले करून घ्या की ही जी वनस्पती आहे अशी लांब वेल स्वरूपात असते पहा, आणि जागजागी जागजागी याची रूट बनवते पहा. याच्या खाली तुम्हाला दिसत असेल रूट, हे बघा, हे जागजागी जागजागी रूट बनवते. हे पहा, हे हे पहा, हे रूट बनवते जागजागी अशी बारीक बारीक बारीक, हे तुम्हाला दिसत असेल. जितकी फैलील तितक्या ठिकाणी याचे रूट तयार होतात आणि आपलं अस्तित्व हे लांबवत राहते आणि भरपूर प्रमाणात लांबते हे. तर याचं जे पत्ते आहे ते सुरुवातीला असे एकदम कोमल लालवट कलरचे असतात आणि एकदम पातळ असतात. मोठे झाल्यानंतर याची पहा एवढ्यापर्यंतसुद्धा साईज होते. हे बघा, एवढी साईज होते बघा, हे पाहून घ्या. तर ही मंडूकपर्णी जी आहे शेतामध्ये, खरपाळ जमीनमध्ये ज्या ठिकाणी असे मुरूम आहे शेतामध्ये भरपूर होते आणि लांब होते. कमसे कम जवळपास जून महिन्यामध्ये पाणी आलं की या पाण्यामध्ये हे तयार होत असते वनस्पती मंडूकपर्णी म्हणून. याला जे लोक तांत्रिक लोक काही भाषेत याला मायाजाल या नावानं सुद्धा हाका मारतात. तर ही जी आहे याला जागजागी रूट असे तयार, जितके लांबी तितके रूट तयार होतात. बारीक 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 याच्यावर असे छोटे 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 असे केस असतात, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा, याच्यावर बारीक रोम आहेत, पांढऱ्या कलरचे रोम आहेत आणि एक इंच दोन इंच अडीच इंचाच्या अंतरावर याचे पानं एकामागे एक एकामागे एक एकामागे एक तयार होतात. हे बघा, तर आणि पानाच्या मधोमध म्हणजे त्याच्या बाजूलाच एक असे दोन दोन रूट असे खाली काढते, आपल्या नसा सोडते, आपल्या मुळा सोडते आणि जवळपास चार पाच फूट लांबपर्यंत म्हणजे दूर दूरपर्यंत याची पानं जातात. तुम्ही पहा, हे बघा, हे दूरपर्यंत फैललेली आहे, तर फार दूरपर्यंत फैलते. आणि याचे जे औषधी गुण आहे, मस्तिष्क ही जी औषधी आहे मस्तिष्क संबंधी, मेंदू, बुद्धीचा विकास याच्यासाठी स्मृती ज्यांना आपल्या लक्ष राहत नाही, त्वचारोग, अशा भरपूर याच्यावर याचे भरपूर फायदे आहेत. तर ही वनस्पती आणून याला लोक असंच समजतात की बा काहीतरी गवत आहे म्हणून, पण मित्रांनो काहीतरी गवत नसून हे फारच उपयोगी वनस्पती आहे. याची तुम्ही थोडीफार चटणी बनवून खाऊ शकता, याची भाजी बनवून खाऊ शकता. जास्ती प्रमाणात नाही खायची आहे, कमी प्रमाणात खायची आहे आणि बुद्धीसाठी फारच जबरदस्त. दुसरी गोष्ट, आपण जर गाईचं तूप घेतलं, याला मंडूक पर्णी घृत असं औषधसुद्धा भेटते, मंडूक पर्णी घृत म्हणून औषध भेटते. तर या पाल्याचा हे पाला हा पाला घ्यायचा आणि तूप घ्यायचं आणि मंद आशेवर जर तुम्ही हा पाला घेतला आणि या पाल्याला त्याच्यात मंद आशेवर शिजवलं तर जिथपर्यंत याच्यातला रस आटत नाही तिथपर्यंत तुम्ही या मंडूक पर्णीला हलक्या आशेवर याले हे करायचं, शिजवायचं आणि पाला थोडासा जळायला लागला म्हणजे जळू नाही द्यायचा, थोडाफार याच्यातला रस आटला म्हणजे ते आपलं मंडूकपर्णी घृत किंवा ब्राह्मणी घृत जे काही घृत येतात मेंदूसंबंधी, तर त्याच्यासाठी फारच उत्तम औषधी आहे मित्रांनो. हे मेंदूसाठी फारच उत्तम औषधी आहे. आणि आपले जे अस्तित्व आहे हे पहा कशी तयार करते, हे पहा अशा प्रकारचे रूट तयार करते. जितक्या ठिकाणी याची फैरील तर आपले असे असे आपले हे खालचे रूट जसे तुम्हाला दिसतात मुळा याच्या, ह्या मुळा सोलत जाते आणि आपलं अस्तित्व बनवत जाते आणि बरसातीमध्ये स्वतःहून येते हे. तर ही आहे मंडूकपर्णी आणि या मंडूकपर्णीचे अनेक फायदे मेंदूसंबंधी आहेत, बुद्धी वाढवते, तर जरूर याचा आपण फायदा घ्या. तर मित्रांनो, मी अनेक प्रकारचे तुम्हाला असे व्हिडिओ जडीबुटीसंबंधी, रानभाज्यासंबंधी मी दाखवेल तुम्हाला. तर तुम्ही ज्यांना कोणाला आवड असेल या गोष्टीची, वनस्पती संबंधी असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा. मित्रांनो, तुम्ही जर लाईक केलं, सबस्क्राईब केलं तर आम्हाला थोडा आनंद येते आणि आम्ही अनेक अनेक व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला स्फूर्ती मिळते. म्हणून तुम्ही हे व्हिडिओ पहा, इतरांना पाठवा. तर पुन्हा भेटू आपण याच चॅनलवर माझ्या दुसरी एक वनस्पती घेऊन. धन्यवाद. आणि तसेच आज एकादशी, आषाढी एकादशी आहे, त्यासंबंधी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि पंढरपूरच्या विठ्ठलाला तुमच्याबद्दल सुखी राहा असं सुद्धा मी त्यांना विनंती करतो. आणि तुम्ही जरूर हे व्हिडिओ पहा, इतरांना पाठवा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला.